संघाची निवडणूक चालू आहे. खरं तर बऱ्याच वर्षांनी ही निवडणूक होते आणि ही निवडणूक होत असताना सभासद मतदानासाठी येताना उत्साह दिसतोय. मात्र उत्साह असला तरी मतदानाची टक्केवारी आत्तापर्यंत कमी आहे. काय म्हणाल तुम्ही?
खरेदी विक्री संघाची खरं तर ही संस्था निवडणूक व्हायला नव्हती पाहिजे, त्यासाठी दोन्ही बाजूच्या सगळ्याच सहकाऱ्यांनी, नेत्यांनी प्रयत्न केले, परंतु काही मोजक्या जागेंची निवडणूक त्या ठिकाणी आता होती आणि आज मतदान प्रक्रिया पार पडते. स्वर्गीय सहकार महर्षी आप्पासाहेब सातकरांनी आपल्या तालुक्यामध्ये सहकाराच्या माध्यमातून ज्या काही संस्था स्थापन केल्या त्यातलाच एक खरेदी विक्री संघ ही एक संस्था आहे. आणि खरं तर तुम्ही जी आता खंत व्यक्त केली की जे वैयक्तिक सभासद आहेत त्यामध्ये जरा उत्साह कमी येतो, त्याच्यामध्ये वयस्कर मंडळी, बरीचशी ज्येष्ठ मंडळी असल्यामुळं त्यांचं मतदानाचा टक्का कमी आहे. तर मी या निमित्तानं या निवडणुकीच्या माध्यमातून तालुक्यातील तरुण शेतकरी सहकाऱ्यांना, सगळ्या तरुणांना एक विनंती करेल की या संस्थेच्या मालमत्ता खूप मोठी आहे आणि आपण या संस्थेमध्ये बारामती, इंदापूर, इतर ज्या तालुक्यांमधले जे खरेदी विक्री संघ आहेत त्याच्या माध्यमातून जसं तिथं काम चालतंय तसं काम त्या संघाच्या माध्यमातून भविष्यात तरुणांनी याच्यात सहभाग घेऊन वाढवावं, हाच या निमित्ताने एक विनंती तरुण मंडळींना सगळ्या करतो.
तरुणांना संधी मिळत नाही असा एक आरोप आहे.
ठीक आहे, त्यासाठी आता विकास सोसायट्यांच्या माध्यमातून मग प्रतिनिधी तर तरुण मंडळी बरीचशी आलेलीच आहेत प्रतिनिधी, फक्त वैयक्तिक सभासदामध्ये तरुण सभासदांचं प्रमाण कमी आहे. तर जे कोणी पूर्वीचे सभासद असतील, जे मयत असतील, त्यांच्या वारसांच्या नोंदी करणं आणि नवीन होतकरू मुलांनी सुद्धा तिथं वैयक्तिक सभासद होऊन त्या संस्थेला अतिशय ऊर्जित अवस्थेमध्ये आणण्याचं काम भविष्यामध्ये आपल्याला करावं लागेल.
सभापती काय सांगाल? अरुण तांबारे.
खरेदी विक्री संघाची निवडणूक ही पहिल्यांदाच अशा मोठ्या स्वरूपामध्ये होते आणि ती होत असताना खऱ्या अर्थाने सगळे ज्येष्ठ मतदार वैयक्तिक मतदारसंघातून आहेत आणि त्यामुळं त्यांना थोडं याच्यामध्ये उत्साह नाही दिसत आहे. तरुण मतदार जर असते तर निश्चितपणाने ते मतदानामध्ये उत्साह दिसला असता. आणि खरेदी विक्री संघाला जे उमेदवार आता ह्यावेळेला पहिल्यांदा जात आहेत, उमेदवार देखील तरुण आहेत, भले निवडून कोणी येतील परंतु निश्चितपणाने चांगलं काम करतील. कुठलीही संस्था ही चांगल्या पद्धतीने पारदर्शक चालवणं ही तालुक्याच्या हिताच्या दृष्टीनं महत्त्वाचं असतं आणि म्हणून हीच अपेक्षा या नवीन निवडून येणाऱ्या मंडळींकडून आहे की त्यांनी खरेदी विक्री संघ हा पारदर्शकपणाने चांगल्या पद्धतीनं चालवून याची उंची खरेदी विक्री संघाची वाढवावी अशी माझी भूमिका आहे.
विलासराव कातोरे, आपण काही दिवस त्या संस्थेमध्ये पदाधिकारी म्हणून चांगलं काम केलेलं आहे. सगळ्यांचं म्हणणं आहे की तरुण सहकाऱ्यांना तिथं संधी मिळावी. तुमचं काय मत असेल?
मी बी त्या विषयाशी सहमत असून आम्ही त्या ठिकाणी ही निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी अतिशय प्रयत्न केले, परंतु आता काही या ठिकाणी नवीन नेते मंडळी एक एक या ठिकाणी तयार झालेली आहेत, त्याच्यामुळं एकमेकाचं कोणी ऐकायला तयार नाही.
तुम्ही काय प्रयत्न केले त्यासाठी?
त्या हिशोबाने ती बिनविरोध झाली नाही. काही ठिकाणी अपयश आलं, काही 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 ठिकाणी यश आलं. परंतु मी 2004, 2010, त्यानंतर 2017 या तीन निवडणुका मी त्या ठिकाणी त्या त्या तीन निवडणुकामध्ये खरेदी विक्री संघामध्ये संचालक चेअरमन म्हणून त्या ठिकाणी मी काम केलं आणि त्यावेळेस त्या तिन्ही निवडणुका ह्या बिनविरोध झाल्या. आता <clears throat> बऱ्याच मंडळीचा आता व्यक्तिगत सभासद ज्या पूर्वी आप्पासाहेब सातकरांच्या काळात जी मंडळी सभासद केली ती आता <clears throat> ती मंडळी थोडीच राहिलेली आहेत. बरेच त्या ठिकाणी मय झालेले आहेत, त्याच्या वारस नोंदी लावायला पाहिजे. परंतु काही कारणास्तव आपल्याकडे संस्था राहावी अशा हिशोबाने काही कारणास्तव म्हणजे अशी ती मतदान त्याच्याकडे वाढवायचे नाही आणि कमी जे वारस नोंदी बी लावायचे नाहीत. नवीन या ठिकाणी संधी द्यावी अशी या ठिकाणी भविष्यात हे संचालक मंडळांनी नवीन येणाऱ्या
तुम्ही 2-3 टर्म्स त्याच्यात
चेअरमन होते
चेअरमन होतो
पदाधिकारी होते, मग तुम्ही तरुणांना किंवा
तुम्ही काय केलं मग?
केले, पण तिथं
सभासद वाढवण्याला काय प्रयत्न केले?
तुम्ही का नाही वाढवले ते
तुम्ही तुमच्या काळामध्ये सभासद वाढीसाठी काय
आम्ही
आणि ते वारस का नाही लावून घेतला?
प्रयत्न केले?
वारस
गोलशाला अधिकार अध्यक्ष चेअरमन
हा चेअरमन चेअरमन होते.
सांगतो ना तुम्हाला
आणि ते म्हणतात केलं नाही, याला काय
हा केलं नाही.
नाही नाही, तुम्ही असं आता म्हणताय.
असं आहे, तिथं नामधारीच फक्त
चेअरमन
अरे आप्पा
राहायचं, तिथं काही नाही
नाही नाही, काय तुम्ही आता म्हणले काय?
आप्पा पण घडवायला तू होता तिन्ही निवडणुका.
होतो
हा,
मग
होता घडवायला,
जर
तिन्ही
तुम्ही ह्याच
परंतु काही ठिकाणी माणूस
निवडणुका आप्पानीच घडवल्या बिनविरोध. आता आप्पाच होता, फक्त आता आप्पाचं काही पोरांनी ऐकलं नाही म्हणून ते लागले.
तुम्ही जर नामधारी
विषय असा आहे, काही गोष्टी आपल्या हातामध्ये ज्या असतील त्याच तिथं केल्या जातात काय, परंतु इतर कुणी नवीन संचालकाशिवाय त्या ठिकाणी नवीन रूप येणार नाही असं माझं प्रामाणिक मत आहे.
तुम्ही म्हणताय तुम्हाला अधिकार नव्हते, तुम्ही तीन टर्म कसे काय गेले मग?
अधिकार होते पण तीन टर्म गेले, पण त्या माणुसकीने यांनी त्यांनी गेले.
तो आप्पा साहेब तो
आता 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 या वेळेला आता बिनविरोध निवडणूक होत नाही म्हणल्यावर तुम्ही माघार घेतली.
विलास आप्पा कातोरे हे साहेबराव सातकरांच्या मुशीत तयार झालेला कार्यकर्ता आहे.
हा हा, परंतु आपण हा
कमीत कमी आमच्यासारखे नारायण पवारांच्या तालमीतले जे कार्यकर्ते हे बोलले असते तर कदाचित तालुका समजून घेईल, पण ज्या आप्पासाहेब सातकरांच्या अंगा खांद्यावर हा खेळलाय त्यांनी जर हे असं बोललं हे उचित नाही, हे चुकीचं आहे.
परंतु पण हे यांच्यासारखे आल्यामुळे सगळा हे
बघा ना, मुख्य साहेबांचं सुद्धा म्हणणं चुकीचं आहे.
हे चुकीचं आहे.
यांच्यासारखं आले म्हणूनच चिवडा झाला.
अरे
नाही नाही, वैयक्तिक सभासद करायला काय आमचं त्याच्यात चिवडा आहे?
काही नाही आम्हाला अरे कोणाची संस्था होती तिथं नवीन संचालक तिथं गेले, त्यांनी जर नवीन रूप दिलं काही आम्हाला त्याच्यात बंद नसल्यामुळे आम्ही तिथं काही करू शकलो नाही.
तुझ्याकच होती ना संस्था,
हा बंद नाही एवढं आम्ही तर मान्य करतो
हा बंद नाही.
मान्य करू. हात बांधलेले होते,
करतो. हा हे एवढं हे तुम्ही आम्ही म्हणलो आपण बोललो असतो त्यांनी आपल्याला
हात बांधलेले होते.
नाही ना, मी सांगतो की मी
हा लगेच मग
चुकीची काढ.
सांगतो ना, बरोबर आहे ते. मग
सभापती, तुम्ही या वेळेला निवडणूक होते म्हणल्यावर माघार घेतली, असं काय होतं का?
हा नाही नाही, मला तीन टर्म झाली बिनविरोध.
तुम्ही दरवेळेला 2-3 टर्म होते, निवडणूक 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 का नाही लढले?
मी अगोदरच सांगितलं होतं, जर निवडणूक बिनविरोध होणार असेल चांगल्या कामाला आम्ही त्या ठिकाणी जाईल.
त्यांनी नवीन अहो त्यांना नवीन बस संचालक किंवा नवीन तरुण
ऐका मुख्य साहेब काय म्हणतात, ऐकून
हा या
म्हणून मी
म्हणून त्यांनी माघार घेतली, हा मुद्दा आहे.
हो
तीन टर्मला नाही वाटले.
हा नवीन लोकांना संधी मिळवा त्याच्या काय तरी
15 वर्ष त्यांना नवीन माणूस द्यावा वाटला नाही.
नाही वाटत.
विक्री संघाची निवडणूक सुरू आहे, तुम्ही बिनविरोध निवडून आला, तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
तुम्ही एका राजगुरुनगरच्या तालुक्याच्या ठिकाणच्या संस्थेवरती चेअरमन राहिलेले आहात, तिथं आता पदाधिकारी आहात, तरीही तुम्ही खरेदी विक्री संघावरती पदाधिकारी झालात. नेमकं ह्या संस्थेत काय करायला मिळालं नाही आणि त्या संस्थेत तुम्ही काय नवीन करणार आहे?
आता संस्थेत तिथं सगळंच करायला मिळाले. मी सचिवच होतो, त्याच्यामुळे 40 वर्ष ते सगळे करले आणि ती संस्था सुद्धा मी इतकी चांगली चालवली की 5 वर्ष चेअरमन असताना 15% डिव्हिडंड दिला सभासदांना आणि अत्युच्च शिखरावरती संस्था तालुक्यामध्ये नेऊन ठेवली. आणि तशाच पद्धतीचे प्रयत्न इकडे गेल्यानंतर आपण करणार आहोत. सहकारी संस्थेचा प्रचंड अनुभव आमच्या पाठीशी आहे आणि त्या पद्धतीने काम करून शेतकऱ्यांना अधिकाधिक चांगल्या सुविधा कशाचा निश्चित प्रयत्न करू.
सहकारातली संस्था आहे, पण सहकारातल्या संस्था इकडं तिकडं तिकडं असे करत करत सहकारामध्ये अनेक पदं तुम्ही एकच व्यक्ती घेता, त्याच्याबद्दल काय म्हणाल?
तर ते येतात नशिबाने, काय लोकांचे हे असतं, प्रेम असतं लोकांचं जिथे जिथे, कारण शेवटी पद घेत असताना लोकांचं प्रेम महत्वाचं आहे आणि त्या प्रेमातूनच पदं मिळतात ना.
तुमची क्षमता आहे असं म्हणा की, म्हणून तुम्हाला पदं मिळतात.
क्षमता आहे म्हणून तर लोक देतात ना, असं आहे ना.
अध्यक्षांनी काय म्हटलं त्याच्यावर विचारा ना त्यांना.
विलास कातोरेंनी सांगितले की निवडणूक बिनविरोध व्हायला पाहिजे होती, पण त्याच्या मी अत्यंत विरोधी आहे. निवडणूक प्रक्रिया ही झालीच पाहिजे. त्याच्यामुळं संस्थेचा कारभार काय आहे तो आपल्याला जगापुढं त्याचा लेखाजोखा मांडला जातो निवडणुकीच्या माध्यमातून. म्हणून ही निवडणूक व्हावी म्हणून याला मी पहिल्यापासून आग्रह होतो आणि ते त्याप्रमाणे झालेली आहे, त्यात मला खूप आनंद आहे.
तुम्ही सभासद कधीपासून आहे?
मला सभासद होऊन 20 वर्ष झाले, पण मला यांनी कोणी कधी संधी दिली नाही.
मग 20 वर्षात नाही वाटलं की ह्याच वेळेला कसं काय वाटलं? 20 वर्ष नाही वाटलं, ह्याच वेळेला का तुम्ही बिनविरोध?
नाही, त्यांनी कधी प्रक्रिया राबवली आणि कधी बिनविरोध गेली हे समजूनच दिलं नाही समाजाला.
कोणी
आज माझ्यामुळे समजलंय, यात मला आनंद आहे.
कोणी कोणी प्रक्रिया राबवली?
आणि यामुळं मतदार पण माझ्यावरती खुश आहे. भले मला त्यांनी मतदान देऊ नाही देऊ, पण मी या प्रक्रियेवरती अत्यंत खुश आहे. आणि याच्या वेळी पुढच्या 5 वर्षांनी अजून जोरात मतदान झालं पाहिजे, वारस नोंदी घातल्या पाहिजे, याला मी आग्रही आहे. आणि माझी एक भूमिका आहे की विद्यार्थ्यांसाठी एक 100 मुलांचं वसतिगृह करायचं. मला जर निवडून दिलं तर मी 100% करेल, एवढी माझी हे.
बोला बोला.
बोलणार ना, मी बोलतो ना.
हो, बोला ना.
तुम्ही बोलतो पहिले.
नाही, तुम्ही बोला बोला.
खरेदी विक्री संघाची या ठिकाणी आज निवडणूक होत आहे. ही निवडणूक खऱ्या अर्थाने खरेदी विक्री संघाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच अशी निवडणूक होत आहे की कधी कायम ही निवडणूक बिनविरोध होत गेली आणि बिनविरोध अशी होत गेली की त्यांना ज्याला जो उमेदवार मतदार काय म्हणतो आपण त्याला संचालक हवा आहे तसाच संचालक त्या ठिकाणी घेतला गेला. कधी संचालकाचं मनोगत त्या ठिकाणी किंवा संचालकाला त्या ठिकाणी बोलू दिले गेलं नाही. अशी मनमानी प्रमाणाचा कारभार त्या ठिकाणी त्या खरेदी विक्री संघामध्ये यापूर्वी होत आलेला आहे. मी त्या ठिकाणी 5 वर्ष संचालक म्हणून काम केलं, परंतु कधीही मनाप्रमाणे काम त्या ठिकाणी कोणत्याही संचालकाला करता आले नाही. व माझ्या ज्येष्ठ आणि कातोरी साहेब होते, सगळे होते, पण कोणालाही कधीही त्या ठिकाणी मनाप्रमाणे कारभार करता आला नाही. त्या ठिकाणी जो सचिव जे सांगतील सहसचिव आणि सचिव हे जे सांगतील त्याचप्रमाणे त्या ठिकाणी कारभार होतो. ते कोणाचंही तिथं ऐकलं किती रतीमारती असू द्या तो संचालक किंवा चेअरमन, तरी त्याचं कधी ऐकलं गेलेलं त्या ठिकाणी नाही आणि त्याला कधी काम करता आलेलं नाही. कोणत्याही संचालकाला मनाप्रमाणे त्या ठिकाणी काम करता आलेलं नाही. त्यामुळे माझी आता या ठिकाणी हे आता जे नवीन संचालक निवडून आले त्यांना माझी विनंती राहते की आपण आपल्या मनाप्रमाणे त्या ठिकाणी कारभार करा, कोणाच्याही ताटाखालचं मांजर होऊन काम त्या ठिकाणी करू नका. ही माझी या सर्व संचालकांना विनंती राहील.
प्रथमच खेड तालुका खरेदी संघाच्या निवडणुकीच्या माध्यमातून मी या निवडणुकीच्या रंगणामध्ये उभा आहे. तसं पाहिलं तर मी खऱ्या अर्थानं सर्वात कमी वयाचा उमेदवार या ठिकाणी खरेदी विक्री संघावर जात आहे आणि खरेदी विक्री संघाच्या ज्या ध्येय धोरणं असेल आणि ज्या पद्धतीने खेड तालुक्याच्या लोकांना त्याचा फायदा होईल अशा पद्धतीचं काम मी खेड तालुका खरेदी विक्री संघामध्ये करणार आहे.
तालुका खरेदी विक्री संघाची निवडणूक सुरू आहे, उत्साहात मतदान सुरू आहे. या निवडणुकीबद्दल आपण एक तालुक्याचं प्रतिनिधी म्हणून, एका मोठ्या पक्षाचे प्रतिनिधी म्हणून आपण काय प्रयत्न केले आणि काय निकाल असेल, काय याचा निवडणुकीबद्दल काय बोलाल?
खरेदी विक्री संघ स्थापन झाल्यापासून आज तागेत कधी इलेक्शन लागलं नाही, कारण ही शेतकऱ्यांची संस्था आहे. हे इलेक्शन लागायला नको होतं, पण काही प्रमाणात त्या ठिकाणी मतदारसंघामध्ये संचालक बिनविरोध झाले आणि काहींचे हेवे दावे असल्यामुळे, गटतड असल्यामुळे काही 9 जागांचे इलेक्शन लागलेलं आहे. ते सुद्धा चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये निश्चितपणानं इलेक्शन लागलेलं आहे. संध्याकाळीच तुम्हाला कळेल, कारण जे निवडून येणार आहे ते निश्चितपणानं शेतकऱ्यांचं हित जोपासल्याशिवाय राहणार नाही. आणि भविष्यकाळात सुद्धा हा संघ, कारण इलेक्शन लागल्यामुळं कुठंतरी आता विरोधाला विरोध म्हणण्यापेक्षा ही भविष्यकाळामध्ये ही संस्था चांगल्या प्रकारे प्रगतीपथावर जाईल अशी आम्हाला आशा आहे.
खरेदी विक्री संघाची निवडणूक चालू आहे, मतदान उत्साहात सुरू आहे. तुमचं मतदान कुठे आहे आणि तुम्ही काय या प्रक्रियेमध्ये सहभागी आहात का? आपल्यासमोर अतुल देशमुख आहेत आणि ते आपली प्रतिक्रिया देत आहेत.
No comments.